श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. तुमच्या सगळ्यांचा व्हिडिओला चांगला रिस्पॉन्स आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, कमेंट करा. कमेंट केलात तर मी त्याचे उत्तर नक्कीच देण्याचा पुरेपूर प्रयत्न माझ्याकडून करेन. आजचा व्हिडिओ कशाविषयी आहे तर आजचा व्हिडिओ पतीविषयी आहे. पतिराज ऐकत नाहीत, पती ऐकत नाही, पती हातात नाही. आता काही काही पती पत्नींचे स्वभावच असे असतात की वर्षानुवर्ष एकत्र राहून त्यांच्यामध्ये कोणतं बॉन्डिंगच नसतं. अशांसाठी आपण काही करू शकत नाही. मात्र ज्यांना खूप काळ चांगला सा चांगली साथ मिळाली आहे, मात्र काही वर्षांना विनाकारण त्यांच्यात वितुष्ट आले, त्यांच्यात कोणीतरी आले, त्यांच्यातलं प्रेम कमी झालंय, त्यांच्यातली आपुलकी कमी झाली आहे, ते एकमेकाशी बोलत नाही आहेत, तिसऱ्या कुणाचं ऐकून, घरातल्या कुणाचं ऐकून एकमेकात वाद होत आहेत किंवा पती काही किंमतच देत नाही, अशा सगळ्या पत्नींसाठी आजचा व्हिडिओ आहे. असाच एक व्हिडिओ मी पतींसाठी सुद्धा घेऊन येणार आहे. असं नाही की फक्त लेडीजसाठी व्हिडिओ आहे, असाच एक व्हिडिओ पतींसाठी सुद्धा घेऊन येणार आहे, त्यामुळं काळजी करू नका. आज मी जे एंजल नंबर देणार आहे किंवा काही शब्द देणार आहे ते वापरून तुम्ही तुमच्या पतीला आपलंसं तर करू शकता, शिवाय तो तुमचा ऐकेल, तो तुमच्या मनासारखं वागेल, एवढी ताकद या एंजल्स नंबरमध्ये आहे. तुमची जर नातं चांगलं करण्याची इच्छा असेल तर हे एंजल नंबर्स तुम्ही नक्कीच वापरू शकता. सायकोलॉजी प्रेमाने, सायकोलॉजीनुसार सगळ्यात आधी पती पत्नीमध्ये प्रेम हवं आहे, भावना हव्या आहेत, पती पत्नीमधले संबंध दृढ हवे आहेत, एकमेकांविषयीचा विश्वास हवा आहे. जर एकमेकांवर विश्वास असेल तर कोणीही तिसरं येऊन आपल्या नात्यामध्ये कधीही खोट घालू शकत नाही, हे नक्की आहे. त्यामुळे स्वतःमध्ये बदल करा. समोरच्या जोडीदाराकडून जितका तुम्ही अपेक्षा कराल की ही व्यक्ती बदलेल, ही व्यक्ती बदलेल, तितका त्रास तुम्हाला होत राहील. त्याच्यामध्ये जे बदल हवे आहेत त्या अपेक्षा करणं तुम्ही सोडून द्याल, त्या दिवशीपासून तुम्हाला आयुष्यात भरपूर सुख लागेल. आता हे या त्या पतींसाठी नाही आहे जे पती रोज येऊन पतीला पत्नीला मारहाण करतात, विनाकारण टोमणे मारतात, विनाकारण संशय घेतात, विनाकारण पिऊन येऊन घरामध्ये दंगा करतात किंवा विनाकारणच जे पत्नीला त्रास देतात, अशा घरात मी स्वतः तुम्हाला सांगते की लक्ष्मी पाठ फिरवेल. मात्र सगळं काही चांगलं असून थोडेफार गैरसमज होत आहेत, थोडेफार वाद निर्माण होत आहेत, दोघांनाही मनापासून इच्छा आहे की आपल्यातले नातेसंबंध सुधारवाय सुधरवायचे आहेत, तर हे एंजल नंबर तुमच्यासाठी काम करतीलच. रिलेशन स्ट्रॉंग बनवण्यासाठीचा नंबर पहिला सांगते, पाच चार एक, पाचशे एक्केचाळीस. लेफ्ट बॉडीवर कुठेही तुम्ही हा नंबर लिहू शकता.
पाच चार एक, five four one, five four one, पाच चार एक, पाचशे एक्केचाळीस हा नंबर तुम्ही लेफ्ट बॉडीवर काळा सोडून कोणत्याही पेनानं लिहू शकता. अगदी निळा पेन सुद्धा चालेल. दोघंही लिहिलात तर जास्त चांगलं. पती लिहित नसेल तर पतीच्या उशीवर हा नंबर लिहा आणि वरून आभरा घाला. त्याच्या अफर्मेशन्स त्याला आपोआप मिळत राहतील आणि त्याच्या वागण्यामध्ये आपोआपच तुमच्यासाठी सुधारणा होईल. दुसरं म्हणजे केअरलेस, जे पती अजिबात काळजी करत नाहीत, पत्नी आजारी पडो, पत्नीला काही होत असो, कसलं त्यांना कशाचं पडलेलंच नाहीये, प्रेम नाहीये, रिस्पेक्ट नाहीये, सतत पत्नीच्या अंगावर ओरडत असतात, सतत पत्नीला चार चौघात सुद्धा इन्सल्ट करत असतात, तुमच्या गोष्टींना कोणत्याही प्रकारचं ते महत्त्व देत नाहीत, अशा पत्नींनी हा एक नंबर वापरायचा आहे. नव्याण्णव थोडं अंतर, पंचवीस थोडं अंतर, आठशे एक्क्याऐंशी, nine nine space two five space eight eight one left बॉडीवर लिहू शकता. प्रेम, रिस्पेक्ट तुम्हाला नक्की मिळेल. हे सगळेच नंबर वापरायचे का, तर नाही गरज. एक नंबर कोणताही वापरा किंवा सगळे नंबर वापरू शकता. लिहायला तुम्हाला जर जमत असेल सगळे वापरू शकता. पतीच्या उशीवर हा सुद्धा नंबर तुम्ही लिहू शकता. नंबर पुन्हा सांगते, nine nine two five eight eight one हा नंबर लेफ्ट बॉडीवर लिहायचा आहे. याच्यामुळे प्रेम, रिस्पेक्ट मिळेल. आता सगळ्यात महत्त्वाचं, ताई व्यसन, ताई पती खूप दारू पितो, खूप सिगारेट ओढतात, खूप कुठलंही व्यसन आहे, गांजा काय जे असेल, व्यसनामधील कोणतंही अतिप्रमाणात जे पती व्यसन करतात त्या माझ्या पत्नींसाठी त्या ताईनं काय म्हणायचं आहे, तर एक शब्द म्हणायचा आहे, tiger lily, tiger lily, tiger lily हा शब्द म्हणायचा आहे मनातल्या मनात जितक्या वेळा जमेल तितक्या वेळा. आणि नंबर कुठला वापरायचा आहे, two five space three six space three nine seven. परत परत एकदा सांगते, पंचवीस अंतर म्हणजे स्पेस, छत्तीस पुन्हा अंतर, तीनशे सत्त्याण्णव हा नंबर वापरायचा आहे. व्यसन, दारू, कुठलंही व्यसन असेल तर हा नंबर वापरायचा आहे. पुढचा अत्यंत असा महत्त्वाचा नंबर आहे, पती रागीट आहेत, सतत रागात असतात, थोड्या थोड्या कारणांवरून चिडतात, थोड्या थोड्या कारणांवरून अतिशय अंगावर येतात, शिव्या देतात, अपशब्द वापरतात. खरं तर पती, सगळ्या पतींना रिक्वेस्ट आहे की आपली पत्नी, आपल्या पत्नीला जर तिचं वाग, तिची जर तुमच्यावर प्रेम करण्याची ताकद आहे, ती जर संपूर्ण कुटुंब सांभाळत आहे, ती जर चांगलं वागत आहे तर तिच्यावर ओरडण्याची तुम्हाला काहीच गरज नाहीये. पण त्यातूनही असं काही होत असेल तर पत्नींनी नंबर वापरावा, पस्तीस स्पेस सव्वीस स्पेस एकशे पंच्याण्णव.
परत एकदा नंबर सांगते, three five space two six space one nine one nine five, पस्तीस सव्वीस एकशे पंच्याण्णव. प्रत्येक पस्तीसमध्ये थोडं अं पस्तीस झालं की थोडं अंतर, मग पंचवीस थोडं अंतर आणि मग एकशे पंच्याण्णव. हे सगळे नंबर वापरून तुम्ही तुमच्या पतीचे व्यसन सोडवू शकता, पतीचा राग शांत करू शकता. थर्ड पार्टीसाठी म्हणजे तिसरी कोणी व्यक्ती आयुष्यात आली असेल तर कुठला नंबर सांगितला आहे मी, शेवटचा पस्तीस सव्वीस एकशे पंच्याण्णव. नातं तुटत आलंय, कुणामुळं तरी नातं तुटत आलंय आणि तुम्हाला इच्छा नाही आहे की ती तुटावं, तर तुम्ही हा नंबर वापरू शकता थर्ड पार्टीसाठी, पस्तीस सव्वीस एकशे पंच्याण्णव, पस्तीस सव्वीस एकशे पंच्याण्णव. राग शांत करण्यासाठी नंबर वापरायचा आहे सहासष्ट ब्याऐंशी एकशे एकवीस, सहासष्ट स्पेस ब्याऐंशी स्पेस एकशे एकवीस. हा राग शांत करण्यासाठी आहे. पुन्हा एकदा सांगते, राग शांत करण्यासाठी सहासष्ट स्पेस ब्याऐंशी स्पेस एकशे एकवीस. थर्ड पार्टीसाठी पस्तीस सव्वीस एकशे पंच्याण्णव, पस्तीस आणि सव्वीसमध्ये थोडा थोडा गॅप ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे व्यसनासाठी नंबर सांगितला आहे पंचवीस छत्तीस तीनशे सत्त्याण्णव, पंचवीस स्पेस छत्तीस स्पेस तीनशे सत्त्याण्णव आणि मनात म्हणायचं आहे टायगर लिली. त्याचप्रमाणे तुमच्या कोणत्याही गोष्टींना महत्त्व देत नाही, केअरलेसपणा करतात, नव्याण्णव स्पेस पंचवीस स्पेस आठशे एक्क्याऐंशी. आणि सगळ्यात सुरुवातीचा रिलेशन स्ट्रॉंग करायचे, सगळ्याचा अर्थ एकच, रिलेशन स्ट्रॉंग करायचे, नंबर पाचशे एक्केचाळीस फाईव्ह फोर वन. हे सगळे नंबर वापरून तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये पती पत्नीच्या रिलेशनमध्ये खूप सारा बदल घडवू शकता. हे नंबर फक्त पती पत्नीसाठीच आहेत, पत्नी पतीसाठी आणि पती पत्नीसाठी सुद्धा वापरू शकतात. मात्र भावासाठी वापरू का, सासूसाठी वापरू का, तर नाही, त्यासाठी वेगळे नंबर घेऊन लवकरच येईल. आत्ताचे नंबर आहेत ते पती पत्नींनी दोघांनीही वापरू शकता. लक्षात ठेवा, काळा पेन वापरायचा नाहीये, हिरव्या पेननी किंवा निळ्या पेननी लेफ्ट बॉडीवर, डावा पाय, डावा हात, डावा दंड, कुठेही डाव्या पार्टवर तुम्ही हा नंबर लिहू शकता. आता पती काही लिहिणार नाही पत्नीचा ऐकून की लिहा की, मग त्यांच्या उशीवर नंबर लिहायचा, वरून आभरा घालायचा. उशीमध्ये चिठ्ठी ठेवली तरी चालेल, पण जास्त करून लिहा, आभऱ्याच्या आत बघायला कुणीही जात नाही. हा नंबर लिहा, सहज पती आपलासा होईल आणि पती तुमचा ऐकू लागेल. मात्र पुन्हा एकदा सांगते, जर दोघांची मनापासून इच्छा असेल तरच हे नंबर काम करतील. श्रद्धा भक्ती विश्वासानं कराल, पॉझिटिव्ह माइंडनं कराल तरच हे नंबर काम करतील. सलग किमान तीन आठवडे नंबर वापरावे लागतील. मध्येच विसरलं, नाही जमलं चालणार नाही, पुन्हा पहिल्यापासून करावं लागेल. किमान तीन आठवडे. सुतकमध्ये केलं तरी चालेल, पिरियडमध्ये केलं तरी चालेल, बिन आंघोळीचं केलं तरी चालेल. या नंबरला, लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या कोणत्याही नंबरला कोणतीही अट नाही आहे की तुम्ही स्वच्छ होऊन करा, कसंही करा चालतं, फक्त मनापासून करा. मन पॉझिटिव्ह ठेवा, मन शंभर टक्के हे नंबर काम करणार आहेत असं ठेवा, तुमचं काम झालंच म्हणून समजा. श्री स्वामी समर्थ.